Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण खमंग ढोकळ्याच्या इन्स्टंट पिठापासून खमंग ढोकळा करणार आहोत. हे दैशिक कंपनीचं पीठ आहे. ते आता आपण कसं करायचं ते बघूया. हे 180 ग्रॅम पीठ आहे. मी हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये काही टाकायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी करून आपण हे बॅटर तयार करून घेऊया. आपण हे पीठ असं भिजवून घेतलेलं आहे, छान भिजून घेतलेलं आहे. एका साईडने जर आपण छान असं पीठ हलवलं ना की छान ते खमण ढोकळा होतो. आता ते आपण एका डब्याला मी तेल लावलेलं आहे, ते आता आपण सगळं लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे पीठ ओतूया. हे पीठ मी पुन्हा फेटून घेतलेलं आहे, त्यामुळं आपल्या ढोकळ्याला छान जाळी पडेल आणि आपला ढोकळा छान फुगेल. त्यासाठी मी परत फेटून घेतलेलं आहे पीठ आणि ते आता आपण डब्यामध्ये काढून घेऊया. आपण हे पीठ चांगलं टॅप करून घेऊ आणि इकडे मी अगोदरच गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्यामध्ये ठेवलेलं आहे. आता ते आपण ढोकळा एक 20 मिनटं उकडून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आपला ढोकळा तयार होतोय तोपर्यंत आपण इकडे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण साखर 1 चमचा घातलेले आहे. आपण सिरप करून घेऊया. आता आपण झाकण काढलेलं आहे. आपला ढोकळा शिजलाय का नाही ते बघूया. शिजलेला आहे, चमच्याला काही लागलेलं नाही. आपला ढोकळा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे गार करायला ठेवूया. 10 मिनटं झालेले आहेत. आपला ढोकळा थंड झालेला आहे. आपण त्याचे पीस करून घेऊया. आता आपण ते सिरप केलं होतं ना, ते त्यावर सगळं टाकून घेऊया.
हे असंच ठेवूया आणि नंतर एक 5 मिनिटांनी त्याला फोडणी देऊया. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली आहे, त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊया. त्यात तीळ टाकूया. ते आपण त्या ढोकळ्यावर टाकून घेऊया फोडणी. कोथिंबीर टाकूया. आपला इन्स्टंट ढोकळा बघा तयार झालेला आहे आणि छान मऊ असं लुसलुशीत झालेला आहे. त्याला जाळी पण भरपूर आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.